नमस्कार संघमित्रा ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुम्ही आम्हाला गरीबाला विसरलात. नाही विसरले, कसे विसरते? स्वागत आहे संघमित्रा ताई लाईव्हमध्ये. अहो संघमित्रा ताई, आज दसऱ्याचं सारवण धुणं चालू होतं ना, त्यामुळं नाही कोणाचे आज काहीच केलं नाही. आज पहिल्यांदा लाईव्हच घेतले, यूट्यूब चालू केले तसं. लाईव्हला लाईक करून घ्या. नाही विसरले असं नका म्हणू. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये आणि नमस्कार ताई तुम्हाला. <clears throat> कशा आहात संघमित्रा ताई, तुम्ही कशा आहात? बोला, बोलत चला. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करून घ्या. सीसीवरून मजा नका बघू तुम्ही गरिबाची. केलं डन. अजून तर नाही दिसलं, दिसल. केलंय म्हटल्यावर दिसल. लाईव्ह क्लिअर दिसते संघमित्रा ताई तुम्हाला? मी मस्त, मी पण मस्त. अहो कपडे वगैरे धुवायचे चालू होते ना, त्यामुळं नाही येऊ शकले आणि रानातली कामं चालू आहेत ना, त्यामुळं. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सर्व दादांचं ताईंचं. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करत चला. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना आदराचा नमस्कार. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण नक्की कमेंट करून सांगा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. पटपट कमेंट येऊ द्या ताई दादांना तुमच्या. आणि सर्वांनी नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
होय होय, बरोबर आहे. काळजी कशी नसते, काळजी आहे संघमित्रा ताई, काळजी आहे. हाय ताई, कधी आलीस लाईव्हला? आत्ताच चालू केली आहे महादेव दादा, आत्ताच चालू केली आहे. आणि गुलजार गुलजार दादा, हॅलो भाभी. हॅलो, हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, लाईक को लाईक डन कीजिए. गुलजार भैया जी, लाइव को लाइक डन कर, कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. बरी आहे का ताई तू? हो, मी बरी आहे महादेव दादा, तुम्ही कसे आहात? चहा झाला का? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. महादेव दादा लाईव्हला लाईक करा. मुकेश दादा like done, thank you so much Mukesh दादा, thank you, मनापासून धन्यवाद. आणि सर्व दादांचं ताईंचं मनापूर्व मनापासून लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या. सर्वांनी सीसीवरून खाली आहे, एक नंबर केलं, thank you so much, मनापासून धन्यवाद महादेव दादा. का मुकेश दादा, चहा झाला का? संघमित्रा ताई, चहा झाला का? आणि सर्व माझे सीसीवरचे ताई दादा जेवढे तेवढ्या सगळ्यांचा चाय झाला का? सर्वांची कमेंट आलीच पाहिजे कंपल्सरी. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि व्हिडिओ बघत चला. कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अहो, लई ऊन लागायला लागले हो, तुमच्यासाठी काय काय करावं लागतंय लाईव्हला येण्यासाठी. ताई मी लाईव्ह आलेली तुम्हाला चालेल का? हो हो चालेल, का नाही चालणार, या या. चहा नाही अजून का महादेव दादा, लय लेट केला? <clears throat> बोला. सर्व दादांचं ताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सीसीवरून मजा नका बघू, सीसीवरून खाली या, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. महादेव दादा कसे आहेत तुम्ही? आणि बोलत चला पटपट. सर्वांनी सीसीवरनं खाली या, छान छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की सांगा. लक्ष्मण दादा, दीदी चहा पान पाणी झालं का? नाही हो लक्ष्मण दादा, <laughs> कशाचं सकाळपासून कपडे वगैरे धुत होते, आज अजून नाही झाले. आणि महादेव दादा होय तो होय तोत काय महादेव दादा काय मिस्टेक झाली वाटतं. आणि is live कशी आहे सांगोल्याची ताई? मी ठीक आहे मुकेश दादा, तुम्ही कसे आहात? आणि महादेव दादा ताई मी ठीक आहे असं म्हणायचं होतं. सी सीवर जाऊ कमी बसायला नका नका, सी सीवर बसायला जाऊ नका, <laughs> सी सीवर नका जाऊ बसायला, इथंच थांबा. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला नवीन ताई दादांनी.
हो, बरं बरं ठीक आहे, बोला बोलत चला. महादेव दादा तुमच्या कमेंट खालचं नाव काय आहे हो? Is live तेवढंच माहिती आहे मला, ते पुढचं नाव काय आहे? आणि लक्ष्मण दादा म्हणतात दीदी पाऊस आहे का? नाही लक्ष्मण दादा, एवढं ऊन पडलंय आज इकडं. सकाळपासून जरा वातावरण होतं पण आता नाहीये, ऊन पडलंय इकडं. तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? आणि संगमित्रा ताई म्हणतायत मला आत्ता कोणाच्या लाईव्ह वरती जायला भीती वाटते. हो का लक्ष का संगमित्रा ताई, कशासाठी, काय झालंय का? आणि अजय दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईव्हला लाईक करा. नमस्कार ताई, Shri Swami Samarth. Like done, thank you so much, मनापासून धन्यवाद अजय दादा. कसे आहात तुम्ही, चहा झाला का? आणि सांगोलला आलो होतो मी काल, तू दिसली नाही मला. होय, मग सांगितलं नाही लाईव्ह मध्ये, मी शंभर वेळा लाईव्ह आलती. पिंगलीन is live live का लाईव्ह? स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. दादा ताई आहे, नाव सांगा कमेंट करून पाठवल्यावर काय समजणार. आणि अशी इमोजी नका पाठवू, वॉच टाइम कमी, मी कामावर आहे. ओके ठीक आहे, काही हरकत नाही, असाच सपोर्ट करत चला. योगेश दादा काय ताई आता आले लाईव्हला. हो ना योगेश दादा, सकाळपासून घरातलं काम चालू होतं, आता ते आम्हाला सगळं कपडे वगैरे स्वच्छ करावं लागतं. आणि सासूबाईला मुंबईला पाच सहा रूम आहेत त्या, मग त्या पाच काढल्या, अजून एक सहावी रूम राहिले धुवायची. लय काम होतं व आज, जाम काम होतं आज. पाच मिनिटं सुद्धा मोबाईल घ्यायला वेळ नाही. मग यांनी म्हणले मी बाजारला जाऊन येतो तोपर्यंत लाईव्ह जॉईन करून घे, म्हणून म्हटलं आता यावं. आणि जाऊ दे आता परत येणार मी तिकडे. हो मुकेश दादा इकडं आलं ना नक्की सांगा. आणि इमोजी पाठवतायत दादा, तुमचं नाव काय आहे सांगा कमेंट करून. लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन आहात तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलंच कोणी तर आहे आणि दुसऱ्या आय डीवरून आलंय असं आहे का? असं नका करू. कोण आहे, चहा पाणी झालं का? आहो वगैरे साहेब, कशाचा चहा पाणी, चहा पाणी निघायला लागला कपडे धुवून धुवूनच. <laughs> तुमचा झाला का? स्वागत आहे लाईव्हमध्ये वगैरे साहेब तुमचं पण. आणि मी पण शेळ्या चारत आहे. हो का? आपल्या दोघांचं सेम सेम आहे. अहो मुकेश दादा, आपल्याला दुसरं काय कोण कामच लावत नाही. मला तर शेळ्या चारायलाच लावते ती, नाहीतर गया तर चरायला. <laughs> घर झाडून काढलं का ताई? हो ना, घर झाडून काढलं, लादी पुसून घेतली, सगळी भांडी धुवून घेतली. आता उद्या कपडे धुवायचेत. थोडे कपडे पण धुतले, आता उद्या बाकीचे धुवायचे सगळं. मग काय करायचं, लय काम असतं. आता पुरुषांना काय काम नसतंय दादा, न तुम्हाला काही काम नाही आता पाच सहा दिवस. आता आम्हालाच लय काम आहे बाबांनो.
लय म्हणजे अनलिमिटेड काम आहे. आणि अर्जुन दादा हाय ताई, like done, thank you so much Arjun दादा, तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय तुम्हाला. महादेव दादा म्हणताय दसरा सण आला आहे ना? हो सण आला आहे म्हणूनच मी मामाच्या गावात आहे येळवीला. मग तुमचं काय टेन्शनच नाही आहो. <laughs> येळवीला म्हणल्यावर वगैरे साहेब तुमचं काय टेन्शनच नाही. घरचे कोण काय सांगत नाही, ही पांघरून धरू लागा, कपाट वडू लागा, काय काय सांगत नाही ती. आणि अर्जुन दादा ताई मी घराला रंग देतोय, काम कसं नाही आम्हाला. हो बरोबर आहे. अहो सगळ्यांनाच असतं असं नाही ना, सगळ्यांनाच असतं असं नाही अर्जुन दादा. आणि सागर दादा आलेले आहेत. हो का ताई साहेब आम्हा विसरून चालले आहेत. नाही नाही तुम्हाला कसं विसरून चालेल. स्वागत आहे सागर दादा लाईव्हमध्ये माझ्या. आणि लाईव्हला लाईक करत चला. सागर दादा बघा का नाही व्हिडिओ? आहो व्हिडिओ खाली कमेंटच येत नाही तुमची, मला कसं समजेल की तुम्ही व्हिडिओ बघता. आणि योगेश दादा सात नंबर लाईक केलं. बरं बरं योगेश दादा ठीक आहे, thank you so much, मनापासून धन्यवाद. अजून काय राहिलंय का? आणि संघमित्रांना ताई म्हणतायत तुम्हाला कोणी सांगितलं की सरस्वती ताई संघमित्रा ताईच्या लाईव्ह घ्यायचं नाही तर तुम्ही काय बोललं? काय समजलं नाही. तुम्हाला कोणी सांगितलं की सरस्वती ताई संघमित्रा ताई लाईव्ह घ्यायचं नाही तर तुम्ही काय बोललं? अहो तुम तुमच्या आय डीवरूनच कमेंट आली संघमित्रा ताई हो, की मी आता लाईव्ह घेतलेली चालेल का? म्हणजे तुमची लाईव्ह चालू होणार मला समजलं, म्हणून मी म्हटलं घ्या, काही हरकत नाही घ्या म्हटलं. तुमची I D कोणी तर ब्लॉक केली असं मला वाटतंय. हॅक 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 कोणा तुम्ही कोणाच्या तर लाईव्हवरती गेल्यावर कोणी तर ब्लू दिला असेल आणि मग हॅक करून घेतले असेल, असं झालं असेल. आणि लाईव्हचं दिसत नव्हती दोन दिवस झाले ताई. लाईव्ह दिसत होते ना देव, काल तर पाच सहा <laughs> पाच सहा लाईव्ह झाल्या सागर दादा, तुम्हीच नव्हता लाईव्हवरती. आणि कसं आहे माहिती आहे का, आणि आजच नव्हते, आजच नव्हते, आत्ता फर्स्ट वेळ आहे. आणि का घेत घेत नव्हते मी? अहो घेत होते, तुम्हीच नव्हता लाईव्हवरती. दहा नंबरवरती लाईक केलं बरं का ताई, बरं बरं ठीक आहे, thank you so much. Sanghamitra ताई तुमची कमेंट येऊ द्या हो, काय समजलं नाही. म्हणजे तुमच्या आय डीवरूनच कमेंट येते संघमित्रा ताई, त्यामुळं मी बोलले. बोला बोलत चला सर्वांनी सीसीवरच्यांनी. आणि चहा झाला का सागर दादा? योगेश दादा तुमचा चहा झाला का? कमेंट येऊ द्या योगेश दादा, तुम्ही आहात सीसीवरती मला माहिती आहे.
कमेंट येऊ द्या सर्वांच्या फटाफट आणि लाईव्हला लाईक करत चला. मीच आहे हो संघमित्रा. हां, तुम्हीच आहे. अशाच आय डीवरून कमेंट आलती ना की मला कमेंट आली की स्टार्टिंगला संगम सरस्वती ताई मी लाईव्ह घेतली तरी चालेल का, आणि मला कोणाच्या लाईव्हला जायला भीती वाटते आजकाल, असं अशी कमेंट आली म्हणून मी म्हटलं घेत जा लाईव्ह. आणि योगेश दादा म्हणतायत मी चहा नाही पीत, नाश्त्याला समोसा खातो. <laughs> एक नंबर काम आहे. मला पण चहा नाही आवडत आणि मी पण असंच काय तर खाते. समोसा काय भेटत नाही आणि करायला काय वेळ तेवढा पुरत नाही, म्हणून आपलं चहा चहा चहाचं नाव नको, पोहे उपीट शिरा असं काय तर चटपट करून खायचं. मग मला चटपट खायची लय सवय आहे. रात्री गुलाबजामुन बनवले होते, इतके मस्त झालते, असं वाटायला लागलं सगळ्यांना बोलवा, संघमित्र ताईला तर पहिला द्यावा. आमचं बाल्या म्हणतंय मम्मी त्या मावशीला बोलव की अगं कधी यायची ती मावशी आपल्याकडं. बोला सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. namaskar sarv दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि छान छान कमेंट करत चला. सर्वांना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. बोलत चला सर्वांनी, कमेंट येऊ द्या दादा ताई तुमच्या. महादेव दादा ताई तुझे मालक काय काम करतात? दादा शेती करतात दाजे तुमची. महादेव दादा तुमचे दाजी शेतीच करतात, दूध व्यवसाय आहे आमचा. दाजी आता दोन दिवस झालं घरीच नाही, सारखे तालुक्याला पळतात. त्यांचं काय काम असतं ते राशन कार्डाचं का काय काम चालू आहे ना, त्यामुळं सारखं सांगोला जावं लागतं त्यांना. आणि namaskar sarv दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. मुलं बाळं आहेत की मुलं बाळं दोन आहेत, एक मुलगा एक मुलगी. तुम्हाला दोन भाच्या, एक भाची एक भाचा आहे. महादेव दादा किती आहे सांगितलं ना आता. आणि सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. महादेव दादा आजचे व्हिडिओ बघितले का, कसे वाटले तुम्हाला? आता लाईव्ह घेण्याच्या अगोदर अच्छा ताई, हा अच्छा ठीक आहे ठीक आहे, कोई बात नाही. <laughs> बोला बोलत चला सर्वांनी सीसीवरून खाली या. योगेश दादा महादेव दादा दोघेच आहे तुम्ही. <clears throat> अजून काय विचारायचं असेल तर विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. जेवढं शक्य आहे तितक्या प्रश्नांची उत्तरं देईन, जे शक्य नाही ते देऊ शकत नाही.
व्हिडिओ बघतो आता. बरं बरं, लाईव्ह लाईव्ह वरून जाऊन बघता का? नका नका, लाईव्ह वरती थांबा. आणि सांगोला कोणत्या जिल्ह्यात आहे ताई? सोलापूर जिल्ह्यात आहे योगेश दादा. सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुका, सांगोला तालुक्यात सरस्वती ताईचे गाव <laughs> पारे. आणि हो, लाईव्ह बंद झाल्यानंतर बघा महादेव दादा, अगोदरच मेंबर कमी व्हायला लागलेत आणि तुम्ही अजून व्हिडिओ बघायला गेला म्हणजे अजून एक मेंबर कमी होईल. आणि सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चहा झाला का सर्व दादांचा? सर्वांची कमेंट येऊ द्या. आणि हो, नंतर बघू. हो, नंतरच बघा. आणि संघमित्रा ताई काय म्हणताय? मी तुमच्या लाईव्हला आहे आत्ता. ओके. आणि तुम्हाला कोणी लाईव्हला येऊ बोलले येऊन बोलले की सरस्वती ताई संघमित्राला त्या तुमच्या तुमच्या लाईव्हला घेऊ नका, तर तुम्ही त्यांना काय बोलला? नाही नाही, कोणच काय बोललं नाही. मला तर कोणाची कमेंटच नाही आली. नाही कोणाची कमेंट आली संघमित्राताई, तसं काय नाही, कुणीच नाही मला काय बोललं. तसं कोण कशाला बोलल मला. आणि सांगोल्याला बैलगाडा शर्यत शर्यतीचे बैल असतात ना, बाजार म बाजार असतो ना? हो हो, बैलगाडा शर्यतीचे बाजार असतात इकडं. सांगोलचा रविवारी बाजार असतो बैलगाडा शर्यतीचा, म्हणजे सगळाच बाजारच असतो जनावरांचा, पण बैलगाडा शर्यतीचे बैल पण विकायला येतात. मोठा बाजार असतो सांगोलात, सांगोलामध्ये. एवढं सगळं माहिती आहे योगेश दादा तुम्हाला. संघमित्र ताई, अजून एक कमेंट येऊ द्या तुमची. काही समजलं नाही मला, सांगितलं मला नाही कोणी बोललं तुमच्याविषयी काही. गैरसमज आहे हा, गोड गैरसमज. तुमच्या लाईव्हला नाही कोण बो कोण बोललं मला? मग कोणाच्या लाईव्हला बोललं? मग कोणाच्या? सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. संघमित्र ताई अजून कमेंट करा म्हणजे मला नीट समजेल. हो मग मी शेतकरी आहे ताई. हो शेतकरी आहात, पण बरंच काय माहिती आहे असं म्हणायचं आहे मला. तुम्हाला बरंच काय माहिती आहे, सगळं माहिती आहे तुम्हाला असं म्हणते, बाकी काय नाही. सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ बघत चला. कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. योगेश दादा, तुमचं मत काय आहे माझ्या व्हिडिओबद्दल? कसे व्हिडिओ बनवाय पाहिजेत? हाय असं छान आहे का अजून काय बदल कराय पाहिजे मी?
संघमित्र ताई, तुमची कमेंट येऊ द्या. बोला, सीसीवर असाल तर संघमित्रा ताई तुम्ही बोला. आणि स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा. योगेश दादा कमेंट येऊ द्या, मी तुम्हाला काहीतरी विचारलंय. आणि कामात असेल तर राहू द्या, नंतर तुम्हाला वेळ भेटला तर कमेंट करा. लाईव्ह चालू आहे तोपर्यंत ठीक आहे. आणि सर्व दादांचं ताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. आणि विकास दादा हाय म्हणतायत. हाय विकास दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला बोलत चला. चहा झाला का विकास दादा तुमचा? नाही, हा असाच व्हिडिओ पाहिजे शेतकरी. ओके ओके ठीक आहे. तेच विचारायचं होतं तुम्हाला कसे वाटतात की काय बदल करायला पाहिजे का आहे असंच बरं आहे म्हणून. लय पण ओव्हर करायचं नाहीये आपल्याला. ठीक आहे. बोला सीसीवरचे विकास दादा, तुम्ही कमेंट एक केली आणि पळून गेला, काय झालंय? काय मजा बघायला लागलाय काय माझी? तसं करू नका, मजा नका बघू. आज मजा करायची मूड मध्ये नाही मी, लय वैताग आलाय. <laughs> छक छक चाव चाव छक. विकास दादा नाही अजून चहा झाला, तुमचा झाला का नाही? शेळ्या सोडल्यात का काय चारायला? हो ना विकास दादा, शेळ्या सोडल्या चारायला, काय करायचं मग? आज दिवस मला वाटलं तुम्ही एक कमेंट करून पळून गेला म्हणून म्हणलं दादा आज मूडमध्ये नाही क- चेष्टा करायच्या. मला लय त्रास झालाय आज, लय काम केलंय आज, लय थकलीये मी. कोणाला बोलत नाही ताई, फक्त तुझ्याच लाईव्ह बोलतो का शेतकरी म्हणून. Thank you so much, मनापासून धन्यवाद योगेश दादा. खरंच खूप चांगला सपोर्ट करताय तुम्ही, मानाव तितके आभार आहेत तुमचे. आणि संघमित्रा ताई, मी काल एका लाईव्हला गेले, तिथे एकजण मला बोलला आमच्या एक्स वाय झेड ताईच्या लाईव्हवरून जा म्हणून बोलले तुम्हाला.
म्हणून बोलले तुम्हाला. होय, एक्स वाय झेड म्हणजे मी नाही, असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही संघमित्र ताई. कुणी काय पण म्हणू द्या, मी बोलले का तुम्हाला? द्या सोडून, कोणाचं काय नाव घेता आपण? सोशल मीडिया चालवतो, लोक बोलतच राहणार, लोकांचं कामच आहे. निंदेचे घर असावे शेजारी, त्यामुळे तुम्ही लक्ष न धुणं घरातलं अक्षरशः चार रुमा धुवून काढल्या, मग काय थकायचं राहतंय वय माणूस. कंबर लय दुखायला लागले. आता ऑपरेशन करून चार पाच महिने झालेत आणि एवढं काम आज पहिल्यांदाच केलंय. एवढं कंटाळा आलाय ना जाम, काय सांगू का. नाही संघमित्राताई, तसं काही नाही, तुम्ही लक्ष नका देऊ दुसऱ्यांकडं. आणि तुमची कमेंट येऊ द्या जरा हसऱ्या चेहऱ्यानी, म्हणजे कसं सांगू तुम्हाला, जरी एक छान कमेंट करा जेणे की तुम्ही पण दिलखुश आणि मी पण दिलखुश, ठीक आहे. आणि सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. विकास दादा लाईव्हला लाईक नाही केलं, कशाचं ऑपरेशन झालंय? <laughs> आता कशाचं सांगू तुम्हाला, झालंय ऑपरेशन, मोठं ऑपरेशन झालंय माझं. आणि तुमच्या लाईव्हला नाही, दुसरीच्या लाईव्हला गेले होते तिथं झालं. हो का? बरं असू द्या, नका लक्ष देऊ, नका लक्ष देऊ. असते तरच असे काही जण, त्यांच्याकडे नाही द्याय ध्यान द्यायचं. विकास दादा लाईव्हला लाईक करा. पांडुरंग दादा तुझ्याशिवाय करमेना. होय, बर बर. आणि डी पी चेंज केलाय आज. बर बर असू द्या. पांडुरंग दादा लाईव्हला लाईक करून घ्या आणि कमेंट करत चला छान छान आणि बोलत चला. योगेश दादा पुण्याला पाऊस चालू आहे, तिकडे आहे का ताई? नाही नाही, आज पाऊस नाही, आज कसला सुद्धा पाऊस नाही. रात्री रात्रभर पाऊस पडत होता, अक्षरशः घर सुद्धा गळलंय, सगळ्या घरातनं पाणी पाणी झाले. आणि मग काय करायचं, आणि दिवसभर ऊन पडलंय, आत्ता जरा शिरवाळ पडलंय, शिरवाळ पडल्यावर जरा बरं वाटतंय. आणि पांडुरंग दादा शेजारी शेजारी बोला, शेजारी शेजारी बोला. कोणाला बोलू आता, शेजारला कोणच नाही. हां, मला शेजारली म्हणताय वय, बर बर बोलते की तुम्हाला, बोलत कशी नाही. लाईव्हला लाईक करा. विकास दादा तुम्ही पण लाईव्हला नाही नाही लाईक केलं. एक मिनिट कोणी कुठं जाऊ नका, दादांचा फोन आलाय, काय बाजार आणायचा आहे म्हणून. थांबा तुम्हाला सांगते काय सांगितलं ते. विकास दादा थांबा एक मिनिट, कमेंट नाही वाचत हा. बोला बोलत चला सर्वांनी, सीसीवरून खाली या, बोलत चला, कमेंट येऊ द्या तुमच्या, कमेंट येत नाही.